राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. खूप तडकाफडकी बातमी न्यूज आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर पूर्ण राज्याचं वातावरण हे बिघडलेलं आहे, दूषित झालेलं आहे असं म्हणू शकतो आपण. कारण ज्या प्रकारे संतोष अण्णा देशमुख आपल्या या सरपंचाची, तरुण सरपंचाची इतक्या निर्घृणपणे, क्रूरपणे जी हत्या करण्यात आलेली ती कुठल्याही व्यक्तीला मान्य गोष्ट नाही आहे. आणि ज्या ज्या व्यक्तींनी त्यांचे फोटोज बघितलेत, व्हिडिओज बघितलेत, त्यांचं म्हणजे प्रत्येक व्यक्ती जो बघेल तो हळहळ व्यक्त करू शकतो. इतक्या आक्रमक आणि इतक्या क्रूर पद्धतीने संतोष देशमुखांची हत्या केलेली आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आज 13वा आहे त्यांचा आणि 13व्या दिवसामध्ये आपण असं बोलत होतो की त्यांना एखाद्याला त्यांच्या आत्म्याला शांती मिळते म्हणून आपण काय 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 करतो. आज त्या 13व्याला देखील त्यांना ज्या पिसाळलेल्या आरोपींनी मारलेलं आहे ते आरोपी अजून गजाआड झालेले नाही आहेत, ते मोकाट फिरतायत अजून. त्यांचा मास्टरमाइंड मोकाट फिरतोय, त्यांचा सूत्रधार मोकाट फिरतोय. आणि आज 13व्या दिवशी, 13 दिवसानंतर ज्या वेळेला सकाळी आपले शरद पवार आले त्या ठिकाणी निलेश लंके आले, संदीप क्षीरसागर आले, अजून बरेच मंडळी आले, खासदार, बीडचे खासदार आहेत आपले, ते देखील आले, बाप्पा सोनवणे, बजरंग बाप्पा, ह्या सगळ्या मंडळींनी येऊन भेट दिली, त्या कुटुंबाला सांत्वन केलं, आधार दिला, धीर दिला. आणि त्याच्यानंतर आता संध्याकाळच्या वेळेला राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार हे मस्साजोग या गावामध्ये देशमुख कुटुंबांना भेटण्यासाठी गेले. खरं तर दादा भेटण्यासाठी गेले त्यासाठी दादांचं अभिनंदन आणि दादांना मनपूर्वक धन्यवाद. कारण हा सगळा जो प्रताप झालाय ना, हा प्रताप दादांच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांमुळे झालाय. dhananjay munde तर दादांच्या पक्षातले आहेतच, ते मंत्री आहेत. आणि हा सगळा प्रकार घडल्यानंतर धनंजय मुंडेंना मंत्रिपदाची शपथ दिली होती अजितदादांनी. ज्या विष्णू चाटेंनी ह्या सगळ्या प्रकरणाला हँडल केलं फोनवरून, आता ते जेलमध्ये आहेत, त्यांना अटक झाली. ते विष्णू चाटे ह्या अजितदादा पवार गटाचे तालुका अध्यक्ष तिकडचे. आणि ज्या व्यक्तीवर मास्टरमाइंड म्हणून नजर ठेवली जाते, ज्या व्यक्तीवर 2 कोटी रुपयाच्या खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे, ते म्हणजे वाल्मिक कराड. ह्या व्यक्तीच्या डोक्यावर जर कोणाचा हात बोललं जातं तर ते धनंजय मुंडेंचा हात आहे असं बोललं जातं. आणि डायरेक्ट अजितदादांचा देखील हात त्या माणसाच्या डोक्यावरती असं देखील बोललं जातं. आणि ह्या सगळी केस आणि जी आरोपांची जी फैऱ्या झडतात, इतक्या दिवसापासून आरोप होत आहेत ह्या सगळ्या व्यक्तींवरती, ही सगळी माणसं अजितदादा पवार गटाची आहेत. आणि आज 12-13व्या दिवसानंतर अजितदादांना परळी आणि सॉरी माफ करा बीडचा रस्ता दिसला मस्साजोग या गावचा.
इतक्या दिवस अजितदादा का आले नाहीत? त्यांनी स्पष्टीकरण द्यायला पाहिजे होतं, परंतु ते विधानसभेचं अधिवेशन सुरू असल्या कारणाने ते येऊ शकले नाहीत. असं जरी ते बोलले असले तरी दादा नागपूर ते बीड, मुंबई ते बीड इतकंच आहे माझ्या माहितीप्रमाणे. मग इकडं चुकत असेल तर मला कमेंट करून सांगा. आपल्याकडे शासनाच्या सर्व प्रकारच्या सोयीसुविधा दिलेल्या आहेत, आपल्याला हेलिकॉप्टर दिले, विमानं दिलेत, प्रत्येक गोष्टीची आपल्याला पूर्तता पूर्ण केलेली आहे राज्य शासनाने, प्रशासनाने. आपण ठरवलं असतं तर दुसऱ्या दिवशी ज्या हत्या घडली त्याच्या दुसऱ्या दिवशी जाऊन त्या ठिकाणी भेट दिली असती आणि घडलेल्या घटनेची आपण दिलगिरी व्यक्त केली असती, आपल्या पूर्ण पदाधिकाऱ्यांवरती कारवाई केली असती. हे सगळं सोडून तुम्ही तुमच्या आमदाराला मंत्री केलं. कमीत कमी ह्या गोष्टीचा जोपर्यंत निकाल लागत नाही, ह्या आरोपांची जोपर्यंत निकाल लागत नाही, ह्या देशमुख कुटुंबाच्या आत्म्याला शांती लागत नाही, जे आपले Santosh Deshmukh यांना त्यांच्या आत्म्याला शांती लाभत नाही, तोपर्यंत कमीत कमी त्यांचा शपथविधी थांबवायला पाहिजे होता तुम्ही. कारण हा ज्यांनी हा हत्या घडवून आणले त्या व्यक्तीचा थेट संबंध तुमच्या आमदारांपर्यंत आणि आता जे कॅबिनेट मंत्री आहेत त्यांच्यापर्यंत दाखवला जातोय, जे की ते त्यांना स्वतः मान्य केलेत की तो व्यक्ती माझ्या जवळच आहे. इतक्या गंभीर स्वरूपाच्या घटनेमध्ये, गुन्ह्यामध्ये आपण या आपला आमदार या ठिकाणी असताना तुम्ही अशा आमदाराला कॅबिनेट मंत्र्याची शपथ दिली आणि त्याच्यानंतर तुम्ही आज मस्साजोग या गावामध्ये आलात त्याबद्दल धन्यवाद. आपण या सगळ्या प्रकरणाची चौकशी निष्पक्षपातीपणाने करावी, आपण स्वतः प्रशासनामध्ये आहात म्हणून. परंतु दोन तीन काही प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतात, ते मी जनतेसमोर आणि आमच्या सगळ्या परिवारासमोर मी बोलू इच्छितो, मांडतोय. पहिला मुद्दा असा आहे की शरद पवार आले, भेटून गेले, त्याच्यानंतर अजितदादांना त्या ठिकाणी जावंसं वाटलं, पण त्याच ठिकाणी eknath shinde पण गेले नाही आहेत अजून आणि राज्याचे मुख्यमंत्री म्हणून devendra fadanvis त्या ठिकाणी गेले नाही आहेत. म्हणजे या लोकांना हा विषय अजून गंभीर वाटत नाही आहे का? तुम्ही माणसांनी आंदोलनं करायची वाट बघताय का? लाखाच्या संख्येने परत मराठ्यांनी एकत्र येऊन, जनतेने सगळ्या एकत्र येऊन आंदोलनं करायची वाट बघताय का? त्याच्यानंतर मग मुख्यमंत्री त्या ठिकाणी त्यांना संबोधन करायला जाणार आहेत का? <coughs> मुळामध्ये आज सकाळी अजित पवार आणि dhananjay munde यांची देवेंद्र फडणवीसांची भेट झाली. त्या भेटीमध्ये काय झालं असेल मी तुम्हाला सांगतो, अंदाज आहे आपल्याला, काय आपण तिथे नव्हतं बघायला. परंतु devendra fadanvis अजित पवार गटावरती देखील नाराज आहेत आणि स्वतः अजित पवार धनंजय मुंडेंवरती नाराज आहेत असं बोललं जाते, चर्चा चालली. कारणं पण सांगतो तुम्हाला, फार इंटरेस्टिंग कारणं आहेत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की राज्यामध्ये ज्या प्रकारे महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं, त्या बहुमतानंतर प्रत्येकाची बार्गेनिंग पॉवर वाढली, कारण सीट जास्त आल्या, BJPच्या जास्त सीट आल्या, त्याच्यामुळे BJPकडे मुख्यमंत्रीपद गेलं, इतर महत्त्वाची खाती जाऊ शकतात कारण सीट जास्त आलेत. अजित पवारांचे सीट जास्त आले, त्यामुळे अजित पवारांच्या मंत्र्यांची संख्या वाढू शकते.
एकनाथ शिंदे साहेबांची सीट जास्त आली त्यामुळे त्यांच्या पक्षाची मंत्र्यांची संख्या वाढू शकते. परंतु ही सगळी संख्या वाढत असताना कुठल्या मंत्र्याला कुठलं मंत्रिपद मिळणार, कुठल्या मंत्र्याला कुठलं खातं भेटणार, ह्याचं ज्या वेळेला डिस्कशन सुरू असताना अचानकमध्ये असं एखादं घटना घडणं आणि यामध्ये अजित पवारांच्या गटाचं नाव पुढे येणं, अजित पवारांच्या एका मंत्र्याचं नाव पुढे येणं हे देवेंद्र फडणवीसांसाठी अत्यंत धक्कादायक बातमी आहे. त्यांच्यासाठी ठीक आहे, पण अजित पवार यांच्याकडं बार्गेनिंग करण्यासाठी आणि काही गोष्टी मागण्यासाठी शिल्लक राहिलंच नाही आहे. जर अजित पवार एखादं मंत्रिपद मागायला गेले तर पहिला सर्वात समोरून प्रश्न येतो की तुमच्या आमदारावरती एवढे आरोप होत आहेत, तुम्ही त्यांना मंत्रिपद दिलं, ह्याचं पहिलं उत्तर द्या. अशा प्रकारे ज्यावेळेला समोरचं उत्तर येतं त्यावेळेला अजित पवारांना मस्साजोग गाव आठवतं. दिल्लीचं देखील या ठिकाणी लक्ष लागलेलं आहे. अमित शहांची बजरंग बाप्पा सोनवणे यांनी हत्या झाल्याच्या 2 का 3 दिवसामध्ये भेट घेतलेली आणि भेटून त्यांना सगळं सविस्तर घटनाक्रम सांगितला आणि यामध्ये त्यांनी मोठ्या एजन्सीची मागणी देखील केलेली की या मागणीद्वारे, या एजन्सीद्वारे या गोष्टीची चौकशी व्हावी. त्याच्यामुळे या केसकडे दिल्लीचं देखील लक्ष लागलेलं आहे आणि महाराष्ट्राची जी बदनामी होऊ नये, या फडणवीस सरकारची बदनामी होऊ नये आणि महायुतीची बदनामी होऊ नये, महाराष्ट्र राज्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये खूप साऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत डोळ्यासमोर आणि या सगळ्या गोष्टींची बदनामी होऊ नये म्हणून देवेंद्र फडणवीस आज सकाळी अजित पवार धनंजय मुंडेंना घेऊन देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला गेले आणि त्यावेळेला dhananjay munde यांना देवेंद्र फडणवीसांनी आणि अजित पवारांनी दोघांनी सुद्धा सुनावलं असणार आहे. आणि म्हणून आज देवेंद्र फडणवीस स्वतः तर गेले नाही आहेत, ते काही कारणामुळे नाही नसतील गेले, पण ते पण जातील बीड या ठिकाणी मस्साजोग गावी. परंतु शासनाचा पहिला प्रतिनिधी म्हणून आज अजितदादा त्या ठिकाणी पोहोचले 13व्या दिवसानंतर. अत्यंत खेद आहे, खेदजनक बाब आहे, चांगली बाब नाही आहे. दादा, खरं तर तुम्ही अगोदर यायला पाहिजे होते त्या ठिकाणी, तुमची नैतिक जबाबदारी होती या ठिकाणी येणं, परंतु तुम्ही आला नाही आहेत, त्या गोष्टीवरती तुम्ही खोलून बोलला पण नाही आहेत. आज तुमचं देवेंद्र फडणवीसांची चर्चा झाली, ज्यावेळेला dhananjay munde यांना तुम्ही घेऊन गेला होता, या चर्चेमध्ये काय ठरलं हे जनतेसमोर येणं फार गरजेचं आहे. चर्चेमध्ये आरोपींना शिक्षा करायचं ठरलं की आरोपींना कशा प्रकारे वाचवायचं असं ठरलं. आणि देवेंद्र फडणवीस BJP, Eknath Shinde गट नाराज आहेत. ऑलरेडी BJPला अजित पवार गट BJPमध्ये आल्यानंतर BJPचे काही मोठे नेते जे दिल्लीतले बसले, तिथं राज्यातले बसलेत आणि काही कार्यकर्ते पदाधिकारी देखील नाराज होते आधी 2 वर्षापूर्वी ज्यावेळेला अजित पवार यांच्याकडे आले, ठीक आहे. त्याच्यानंतर अजित पवार गटाकडून अशा प्रकारचं घटना घडणं आणि त्या घटनेमुळं राज्य सरकारची बदनामी होणं हे BJPसाठी चांगली गोष्ट नाही आहे, देवेंद्र फडणवीसांसाठी चांगली गोष्ट नाही आहे. म्हणून देवेंद्र फडणवीसांनी आणि अजितदादांनी दोघांनी मिळून आज dhananjay मुंडेंची कान उघडी केली असं आपल्याला सांगितलं जाते.
त्याच्यामुळं आज दादा मसाजोग या ठिकाणी गेले. मसाजोग या ठिकाणी गेल्यानंतर परिवाराची चौकशी केली, सगळं सहकार्य करू आपण याची भूमिका त्यांनी ठेवली. मुलांच्या शाळेबद्दल चौकशी केली, सगळ्या आपल्या संतोषदादांच्या पत्नी असतील, आई असतील, बहीण असतील, भाऊ असतील, या सगळ्या परिवारांची चौकशी केली. परंतु दादा, एका गोष्टीचं खूप वाईट वाटतं, तुम्ही परळी या बीडमध्ये मसाजोग या गावी गेलात, पण जर त्या गावात जायच्या अगोदर त्या ठिकाणचा जो मास्टर माइंड म्हणून आज काम करत होता त्या केसमध्ये, किंवा ज्यांच्यावरती 2-2 कोटी रुपयाच्या खंडणीची गोष्ट आहे, केसेस दाखल आहेत, त्या आरोपीला जर तुम्ही अटक करून मग तुम्ही परळीच्या बीडच्या मसाजोग गावात गेला असता तर त्या कुटुंबाला अजून आनंद झाला असता, अजून त्यांच्या आत्म्याला शांती लागली असती संतोष देशमुखांच्या, की दादा आले पण माझ्यावर मला ज्यांनी मारलं त्या आरोपीला अटक करून आले. तुम्ही मोकळी भेट घेतली, त्याच्यामुळं हा सगळा भेटीचा तुमचा मोकळी भेट झाली ना. तुम्ही त्या 2 आरोपी राहिलेले त्या आरोपींना शिक्षा केली ना, अटक केली ना. आज त्या मेन ज्यांची खंडणीमध्ये आता केस झालेली आहे त्यांचा 302मध्ये देखील येणाऱ्या काळामध्ये नंबर लागू शकतो, त्यांना तुम्ही अटक केली. कमीत कमी आज त्यांच्या परिवाराला भेटायला जाताना तुम्ही कमीत कमी एका व्यक्तीला तरी अटक करायला पाहिजे होतं. हे लोकं कुठे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, काही तुमचीच लोकं आहेत. त्याच्यामुळे या परिवाराला नुसतं भेटून काय फायदा नाही होणार आहे. त्यामुळे परिवारातील जी आमची संतोष अण्णा देशमुखांची बहीण आहे, तर ताई देखील त्या दादांना बोलले की दादा या गोष्टीची चौकशी करावी, निष्पक्षपातीपणाने चौकशी करावी. आणि माझं अत्यंत प्रामाणिकपणाने स्पष्ट मत आहे, मला वाटतं माझ्या सगळ्या आपल्या परिवारातल्या देखील सगळ्या सदस्यांचं मत हेच असेल की dhananjay munde, आदरणीय dhananjay munde साहेबांनी बीडचं ते प्रतिनिधित्व करता, म्हणून मला असं वाटतं की साहेबांनी, dhananjay munde साहेबांनी एक नैतिक जबाबदारी स्वीकारून या घटनेबद्दल, कारण त्यांच्यावरती आरोप केले जात आहेत, त्यांच्या पदाधिकाऱ्यांवरती आरोप केले जात आहेत आणि त्यांच्या अत्यंत जवळच्या विश्वासू असलेल्या व्यक्तीवरती आरोप केले जात आहेत, या सगळ्या घटनेची जबाबदारी स्वीकारून नैतिक जबाबदारी म्हणून dhananjay मुंडेंनी जोपर्यंत या केसचा निकाल लागत नाही तोपर्यंत तरी मंत्रिपद स्वीकारू नये आणि मिळालेलं मंत्रिपद त्यांनी राजीनामा देऊन तो मनाचा मोठेपणा दाखवावा. माझी माननीय मंत्री dhananjay munde साहेबांना विनंती असेल, साहेब आपण मनाचा मोठेपणा करा, कारण आपल्या जवळच्या व्यक्तीवरती खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे, आपल्या तालुका अध्यक्षावरती 302 सारखा गंभीर गुन्हा दाखल झालेला आहे आणि आपल्या तालुका अध्यक्षांच्या कार्यकर्त्यांवरती किंवा तेच कार्यकर्ते तुमचे देखील असू शकतात, त्या कार्यकर्त्यांवरती 302, 307 असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झालेले आहेत, इतरही गुन्हे आहेत अजून. त्याच्यामुळं आपली नैतिक जबाबदारी स्वीकारून आपण मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा, जेणेकरून या केसमध्ये ट्रान्सपरन्सी राहील आणि निष्पक्षपातीपणाने या केसची चौकशी होईल.
आता काही लोक मला बोलतील की dhananjay munde यांनी राजीनामा दिल्यानंतरच निष्पक्षपातीपणाने कसं काय चौकशी होऊ शकते? त्याचं कारण असं आहे मित्रांनो, ज्या व्यक्तीची चौकशी पोलीस डिपार्टमेंटला करायची किंवा कुठल्याही एजन्सीला अधिकाऱ्यांना करायची, त्या व्यक्तीच्या डोक्यावर जर एका मंत्र्याचा हात असेल तर ती चौकशी निष्पक्षपातीपणाने कशी काय होऊ शकते? फेअरलेस आणि ट्रान्सपरन्सनी कशी काय ती चौकशी होऊ शकते? नाही होऊ शकत. डायरेक्टली इनडायरेक्टली त्या केसमध्ये त्या दबाव तर असूच शकणार आहे. त्याच्यामुळं हा दबाव काढून टाकण्यासाठी dhananjay munde साहेबांनी तो तात्पुरता राजीनामा द्यावा जोपर्यंत ह्या केसचा निकाल लागत नाही आहे. केसचा निकाल लागल्यानंतर जर आपल्या फेवरमध्ये जर केस नसेल तर डेफिनेटली आपण पुन्हा मंत्री व्हावं, मंत्रिपद स्वीकारावं, ही नैतिक जबाबदारी स्वीकारून मी तुम्हाला बोलतोय. आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टींना न्याय मिळू शकेल, अन्यथा न्याय मिळणं फार मुश्किल आहे. कारण अजित, आम्हाला असं वाटत होतं शासनाचा प्रतिनिधी म्हणून अजितदादा पहिल्यांदा beed या ठिकाणी जात आहेत, मस्साजोग या ठिकाणी गावात जात आहेत, तर कुठल्या ना कुठल्या तरी आरोपीला ते अटक करून मग त्या गावात जात आहेत आणि त्या परिवाराला धीर देण्याचा प्रयत्न करतायत की मी आरोपीला अटक करून आलो आहे. पण असं काही घडताना दिसत नाही. याचा अर्थ असा आहे की येणाऱ्या काळामध्ये जर हे असंच सुरू राहिलं तर संतोष देशमुखांना न्याय मिळण्याची शक्यता फार मला तरी कमी वाटते. तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटतं, कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आणि आणखी एक गोष्टीची फार चर्चा सुरू झाली की वाल्मिक कराड हे सरेंडर करणार आहेत पोलिसांना, त्या घटनेची सत्यता काय आपण एक नेक्स्ट व्हिडिओमध्ये बोलूया. ठीक आहे, तुमचं म्हणणं, प्रतिक्रिया नक्की कमेंट करून सांगा. अजितदादांची ही भेट फक्त भेट राहिली का त्यांनी वेगळं काहीतरी कारण त्या ठिकाणी जायला पाहिजे होतं, कमेंट करून नक्की सांगा. ठीक आहे, बाकी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, जुने असाल, अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय मल्हार.